अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. काही अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहे. जर आपण हे उपाय कायमची नष्ट होईल, आपल्या घरामध्ये पैसा संपत्तीही वाढत जाईल आणि घरातल्या दारिद्र्य आणि गरिबीही संपूर्णपणे नष्ट होईल. जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला धनवान बनवेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामध्ये मिठाला महत्त्वाचे स्थान दिले जातात. आर्थिक आघाडीवरील समस्या वारंवार येत असेल तर मिठाचे काही उपाय आपण केले तर ते अत्यंत उपयुक्त असे आपले ठरत असतात. त्याचबरोबर मिठामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची सर्वात जास्त शक्ती असते. यामुळे जेव्हा पण आपण घरामध्ये काही मिठा संबंधित उपाय करतो तर आपल्या घरातील सर्व नकारात्मकता जी आहे ती नष्ट होते. एवढेच नाही तर आत्या कुंडलीतील राहू केतू यासोबतच घरामध्ये सुख शांत, ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे, अगदी त्याचप्रमाणे मिठाची उत्पत्ती सुद्धा समुद्रमंथनात्मक झालेली आहे. म्हणून या मिठाला अतिशय महत्त्व हे दिल जात. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडण होत आहे, मग ही भांडणं मुलांची असेल किंवा नवरा बायकोची असेल किंवा घरातल्या कुटुंबातील इतर सदस्यांची नेहमी वारंवार करत भांडण होत असेल, मतभेद होत असेल, कलह होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये वारंवार आजारपण आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही, कष्ट आणि मेहनत करू नये, हव तसा इन्कम आपल्या मिळत नाही, त्यासोबतच आपल्या घराची प्रगती होत नाहीये, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाहीये, तर यासाठी तुम्हाला आज मी जे उपाय सांगणार आहे तरी तुम्हाला करायचे आहे, पण अतिशय प्रभावी उपाय आहे. तर पहा, जर नवरा बायकोमध्ये वारंवार भांडण होत असेल, एकमेकांचा पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे. एक मातीची पणती असते ना, ते पणती तुम्हाला घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला खडे मीठ असताना ते तुम्हाला घ्यायचा आहे. खडे मीठ तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त खडे मिठाचा वापर करतजा नसेल. आता खडे मीठ तुम्ही बारीक मीठ घेतला तरीही चालेल, परंतु खडे मीठ तुम्ही घेतलं तर अतिशय उत्तम. एका आपल्याला मातेच्या पणतीमध्ये खडे मीठ भरून घ्यायचे आहे आणि जेव्हा आपण रात्री झोपतो अशावेळी आपल्याला आपल्या कॉट खाली ती मातीची पणती आहे तर ती आपल्या ठेवायची आहे. आता तुम्ही ही पणती तुमच्या बेडखाली तुम्हाला शनिवारच्या दिवशी ठेवायचे आहे. शनिवारी ठेवल्यानंतर ना पुढचा शनिवार आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या पणत्यातलं जे मीठ आहे ते तुम्हाला एखाद्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे तो बेसिनमध्ये टाकलं मी टाकला आणि वरून पाणी टाकलं तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही टॉयलेटमध्ये टाकलं तरी सुद्धा चालेल. यामध्ये संपूर्ण नकारात्मकता जी आहे ती शोषण घेत असते. जर आपल्याला काही कुठले दोष लागले असतील किंवा कुणाची नजर लागलेली असेल यामुळे सुद्धा नवरा बायकोमध्ये भांडण होत असतात, तर काही समस्या असतील तर तुमच्या दूर होतील. आता हा उपाय तुम्हाला किती दिवस करायचा तर हा तुम्हाला एकवीस दिवस करायचा आहे. म्हणजे तीन शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून पहा, अतिशय प्रभावी उपाय आहे. यामुळे तुमच्यामध्ये चांगले संबंध हे तयार होतील, तुमच्या घरातील भांडण आहे सुद्धा दूर होतील. यासोबतच एखादे आजारी व्यक्ती असेल, भरपूर दवाखाना केला परंतु त्या व्यक्तीला गुण पडत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये थोडसं खडे मीठ ठेवायचं आहे आणि रोज रात्री ती व्यक्ती झोपते तेव्हा तिचा बेड असेल तर बेड खाली तुम्हाला ती पणती ठेवायची आहे. ती जर खाली झोपत असेल तर त्याच्या उशाला तुम्हाला ते मीठ ठेवायचं आहे. रात्री झोपायच्या वेळेस ठेवायचं आणि सकाळी उठल्यानंतर ना ते मी तुम्हाला घ्यायचा आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला लांब कुठेतरी टाकून द्यायचा आहे. असं सतत तुम्ही एकवीस दिवस करत राहा. तुम्हाला त्या व्यक्तीमुळे हळूहळू फरक दिसायला जाणवेल. ती व्यक्ती स्वतः आजारपणातून बाहेर येईल. कारण मिठाचा हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आजारपण दूर करण्यासाठी केला जातो. यासोबतच घरातले जे मुलं असतात पहा वारंवार हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, अशावेळी तुम्हाला काय करायचं आहे, मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये रोज तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मुलांना त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ घालायचे आहे. असं केल्याने मुलांसाठीपणा चिडचिडेपणा हा कमी होतो. यासोबतच घरामध्ये इतर मोठे व्यक्ती असतील त्या सुद्धा अगदी छोटे गोष्टी वर्णन जर चिडचिड करत असेल तर तुम्ही त्या व्यक्तींच्या सुद्धा अंघोळीच्या पाण्यामध्ये रोज तुम्हाला थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. यासोबतच घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येत आहे, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, आलेला पैसा हा पाण्यासारखा बाहेर निघून जातो. कोणत्याही कोणत्या कारणातून पैसा हा घरामध्ये राहत नाही. यासाठी तुम्हाला एक उपाय सांगत आहे. तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे.
तुम्ही या शुक्रवारी केला तरीही चालेल किंवा पुढच्या शुक्रवारी किंवा तुम्हाला ज्या शुक्रवारी शक्य होईल त्या शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातलं दारिद्र्य आणि गरिबी दूर करण्यासाठी, धनवान होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला संपूर्ण मीठ भरायचा आहे. खडे मीठच घ्या, तुम्ही हा उपाय करण्यासाठी मीठ भरायचा आहे. त्यात दोन लवंगा हा दिवा लावल्यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला तुम्ही सकाळी तुमच्या घरामध्ये देव पूजा वगैरे करत असेल तर हा दिवा तुम्ही सकाळीच लावायचा आहे. ज्यांना सकाळी वेळ नाही त्यांनी सायंकाळीची लक्ष्मी येण्याची वेळ असते तर त्या वेळेला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. सकाळी जर तुम्ही हा दिवा लावला तर काय करायचं, तुम्ही जेवढा तेलाने तूप घालणार आहे भरून घालायचं. पूर्ण दिवा जितका वेळ जवळ तितक्या वेळ हा दिवा जळेल. पुन्हा संध्याकाळी त्यामध्ये तूप किंवा तेल टाकायचा आणि हा दिवस पुन्हा तो मला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावायचा कुठे, तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल किंवा तुमची कुलदेवी असेल तर तिच्या समोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि त्या दिव्याची वात जी आहे जिकडे आपली समोर माता लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती असायला हवी अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, जे आपण खाली मीठ ठेवले होते तर ते मीठ तुम्हाला घेऊन तुमच्या जी मिठाची बरणी असते तर त्यामध्ये टाकायचे आहे आणि त्या दोन लवंगा सुद्धा तुम्हाला त्या मिठाच्या बरणीत टाकायचे आहे. पण जे मीठ आपण स्वयंपाकात वापरतो त्या बरणीमध्ये नाही, वेगळी बरणी घ्यायची आहे. वेगळ्या बरणीमध्ये आपले हे मीठ ठेवायचे आहे आणि त्या दोन लवंगा असतात त्यात घालून ठेवायचे आहे. आणि ते बरणी जी असणार त्यामध्ये अजून थोडंसं मीठ टाका दुसरं आणि संपूर्ण बरणी ही मिठाने भरून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. जेव्हा नंतर तुम्ही यातला मीठ आहे ते वापरू शकतात, काही हरकत नाही, परंतु जेव्हा आपण हे मीठ दुसऱ्या बरणीमध्ये ठेवणार आहे त्यावेळी आपल्याला जे वापरलेले मीठ आहे तर ते घ्यायचं नाही, नवीन मीठ त्या भरणीमध्ये भरायचा आहे. आणि आपण हा उपाय केल्याचे मीठ आहे तर ते सुद्धा तुम्हाला त्यात टाकायचा आहे आणि दोन लवंगा तुम्हाला ठेवायचे आहे. यानंतर यातलं मीठ जे आहे ते तुम्ही थोडं थोडं वापरू शकतात. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहील, घरात पैसा हा वाढत जाईल, घरातलं दारिद्र्य आहे संपेल आणि हा उपाय तुम्हाला धनवान सुद्धा बनवू शकतो. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहिती सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.